आमचं शेत.
तुमचं बघा.
बघा, हे म्हणतोय तुमचं का?
तुमचं आहे का?
कुणाचं आहे शेत दिदे पिले?
हीच म्हणते तुमचं आहे का?
हे करा बघ, आता संपला विषय.
ती म्हणते तुमचं आहे का?
हो पिले, शेत कोणाचं आहे हे? माझं ना? काकींचं ना? सूर्य कुठे आहे?
सूर्य.
काकांना सांग तिकडे बघा, सूर्य मावळा आहे.
सूर्य.
बोला ना.
आणि हे काय पिले, हे कशाचं पीक आहे? याला काय सांगतात?
याला
हा.
बर बर, चालतंय.
घास नाही.
हा.
मका.
मका सांगतात का याला?
हा.
अरे मला माहिती.
आणि ते काय ग पिले, ते काय आहे?
हे सांग बरं, हे काय सर?
ते काय?
ते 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 ते
इकडे इकडे.
ते कांदे.
काकी, हा.
हे कांदे आहेत का?
कांदा अजून.
हा.
लसण.
वेडी कुठली. कांदे कुठे आहेत हे?
काय? लसूण.
काय सांग बरं.
लसूण.
मामी.
लसूण.
काय आहे?
लसूण.
लसूण आणि कांदे बघ त्या साईडला आहेत. आणि कोथिंबीर पण आहे छान. अरे वा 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 वा, मस्त. हे बघ, अरे गो, कोथिंबीर किती छान आहे बघा, हिरवीगार.
आई देऊ का?
बघा, आज आम्ही आलोय आमच्या शेतामध्ये आणि सासरकडचा माझा हा पहिला व्लॉग आहे आणि तुम्हाला मी आमचं शेत दाखवते. या आधी दाखवलेलं, पण आता परत बघा इकडे लावली छान अशी मका, हिरवीगार मका झालेली आहे. आणि ही आमची आहे पिली
क्या क्या?
<laughs>
बॉस, पिली the boss हा ना.
पहिले डान्स कर का थोडा.
पिले डान्स.
वा.
सनईच्या सुरामंदी सगळी पुरी
गाणं जोराने गाणं बोल.
छान छान.
छान, क्लॅप करा.
मंगली पुराणा
छान डान्स करते.
<laughs>
आणि लसण बघा, आमच्या ह्याच्यात शेतात लावलेला लसण किती छान आलाय, मस्त असा.
सजली नटली नवरी आली.
बॅकग्राऊंड सॉन्ग आणि डान्स तुम्हाला पाहायला भेटतोय आमच्या पिलीकडून.
सजली मंगल्या यांनी पुराण माझ्या आणि
कशा वाटला तुम्हाला सगळ्यांना पिलीचा डान्स आणि गाणं सांगा. बाई, आपला लसण तुटेल, इकडे इकडे करा.
सनईच्या सुरामंदी सगळ्याची आली नवरी आली सजली नटली न काय नाही, सगळे ते ठुमक
परी छान. एकच येतं का तुला? एकच कडवं येतंय का? एकच कडवं येतंय का? सगळं येतंय का?
हा.
ठुमक छापी तिच्या ठुमक
ठुमक ठुमक पण येतंय का? गुलाबी शरारा काय येतं? गुलाबी सर
चमचमक ठुमरू पाहिजे कुटमा लाल कुटमा तुम्ही
तुला कोण शिकवतं डान्स? कोण शिकवतं?
युट्यूब.
हरा हाय हाय
सगळं गाणं बोलते, फक्त शब्द थोडेसे चुकतात.
गुलाबी शरारा.
छान म्हण ग बाई, तेवढं डेअरिंग पाहिजे ना.
हो मग.
मग आता पिहूचे,
आता पिऊची बारी.
पिऊचे बारे.
पिहू काही नाही करू शकत.
अगं पिऊ कर ना गं, आम्हाला येते.
अगं पिहू कर ना
आता पुढचं का?
हा, दोघे करा तिथं.
बाई, तू लसण सगळं तोडू नको ना पिल्या.
झाली केली
हां.
हा कोथिंबीर दाखवा ना, छान अशी
दोन डाव केले,
हा,
कोथिंबीर आणि कांदे.
आता एक राजा
दाखव पिल्या, दाखव काय काय आपल्या शेतात.
पिले बस डान्स बस.
राजा चला ना.
आई गं, लोक थकतील. हा, हे बघ, हे काय आहे हे सांग मला. हे काय कोथिंबीर आहे का ही?
कोणती? हा.
मला कोथिंबीर वाटली ग. कोथिंबीरच आहे का?
हा.
आणि हे काय?
लसूण.
अगं हा लसूण आहे. हे काय आहे?
कांदा कांदा.
आणि हे काय?
कांदा.
हे अगं हे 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 हे
हे भेंडी.
भेंडी.
हम्म.
कोणाला आवडते भेंडी?
मला.
नुसती खाते ना तू?
हा.
आणि हे हा कशाचा वेल आहे?
काय?
हा तो बघ,
त्या कशाचा? ते कारल्याचा वेल आहे.
दोडका आहे, दोडका.
दोडकाचा वेल आहे.
हो. हा कारलं कसं दिसलं तुला कडू?
कारलं.
आता मी नेऊ का? मला ही सगळी उपटून कोथिंबीर नेऊ का?
तुम्ही दमता सगळे कोथमीर घेतल्यावर.
नाही जमणार, मी घेते. घेऊ का?
नको.
मला घेऊ दे की, पालघरला खूप महाग भेटते.
खूप.
हो. तुला रागवेल का कोणी?
अरे मला एक गोष्ट सांगायची होती.
नको, विषय नको बदलू.
एक होता राजा, एक
हम्म.
अगं ऐक ना, मी हे घेऊ का थोडं?
होती चिमी.
एवढे 2-3 घेऊ का?
ते भजोईन त्याचे कुटू कुटू होईल.
रागवाल का कोणी घेतल्यावर? कोणी रागवेल का मला? कोण ओरडेल मला?
कोण नाही.
कोण नाही ना?
लोक.
रान कोणाचं आहे हे? शेत कोणाचं आहे?
शे आपलं.
हा आपलं?
हा.
आता तर तू माझं बोललेली.
शे सगळं आपलं आहे.
आपलं आहे का?
हा.
मग चला उपटा आता. उपटा पटापटा.
ते सोडा, एक गोष्ट सांगायची.
हा हा.
<laughs>
का गोष्ट?
हे आहे काँग्रेस, हे आहे
हा.
हे आहे काँग्रेस, काँग्रेस, काँग्रेस सरकार.
हम्म.
हे आहे दुडकी.
ही आहे दोडकी. हा अजून
हा. ही आहे भेंडी
हम्म.
ही आहे भेंडी
आणि हे आहे लसूण.
आणि हा आहे कांदा.
आणि इकडे काय गे शेतात ह्या इकडे? ह्या हा.
तुरीचा आणि तुरीला खूप महाग भेटते तूर.
तूर लय लवकर ब्लॉगिंग करत.
हो हो, खूप महाग आहे ना. हम्म.
तूर आहे का त्या शेतामध्ये?
चला आता इकडे दाखव, इकडे काय, चल.
चल आपल्या केळी वगैरे दाखव.
चला.
चल थांबा, मी सगळी कोथिंबीर उपटून घेते. आपल्याला पिशवी आण का पिहू?
हा, नंतर घेऊ, चला.
घेऊ का?
उद्या घेऊ जाताना.
उद्या.
थांबा ना.
हम्म.
उद्या का?
चला.
नक्की का?
हा, चला, छोटी ब्लॉगर आहे, गाईड आहे ते, चला.
आहे हे आहे खोरं.
हा, तो खोर, हे खोरं दाखवा, चला.
खोरं आहे का? ऐको
हे
कोणता खोर आहे?
गाईड गाईड
आहे खोरं, हे आहे सगळं रान,
हा.
रान.
ओके.
हे आहे सगळं हे, आणि ही आहे काकी, ही आहे पिऊ आणि ही आहे कोमलताई आणि हे काका.
हा, चला. हा, ही काकी, ही पिऊ.
काका व्हिडिओ करतात ते कोण आहे?
ओके, हे काका पहा.
काका.
काका. आणि हे काय आहे?
ओके.
हे काँग्रेस.
हे काँग्रेस.
हा, चला पुढे.
हो चलो.
हा, छोटी गाईड. हा,
ओके. आमची न्यू ब्लॉगर आहे आमची
भारी बोलते बा.
हे उकांडा सगळ्यात तेरा टाकतात.
ही.
हे उकांडा.
उकंडा, याच्यात सगळा केर असतो.
हा, इकडे इकडनं दाखवा चला.
आणि हे
तिचा आवाज घ्या ना नीट व्यवस्थित.
जास्वंदी.
हा, जास्वंदी का मोगरा?
मोगरा.
चला इकडे दाखवा, चला इथे या.
हा. हे आहे, हे आहे शेवगा.
हा, कुठे शेवगा?
थांब तिकडेच थांब, तिकडे नको जाऊ काका.
हे आहे शेवगा.
हे
ओके,
हे आहे तीळ.
अजून काय आहे?
चला इकडे पुढे.
सीताफळ.
हा, सीताफळ.
चला आपण पण पिलीच्या मागे. इकडे चला, इकडे. आम्ही उतरवते तुला.
आम्ही कुठे?
चला आता हे दाखवा, हे काय, चला वा पुढे.
माझा आळणी कांदा.
हे काय आहे? हा
हे काय आहे? मोगरा.
हा,
हे आहे. आता पुढे चला.
अगं हे मोठं झाड दाखव, हे मोठं झाड सांग, हे मोठं झाड सांग कशाचं आहे इथे?
हे कशाचं झाड आहे?
हे कशाचं आहे?
हे झाड कशाचं?
हे कशाचं आहे? सीताफळाचं.
अरे बापरे, किती गोड सीताफळ आलेली ना यावेळेस. आणि हे कशाचं आहे?
हा. हे केळीचं.
केळी.
हा.
कुठे याला केळी आली का?
आली. आता पुढे चला.
पुढे चला का?
चला पुढे.
ओके, कॅमेरामॅन
इथं थांबा.
हा, इथे थांबा.
फॉलो मी.
थांबा थांबा.
हा थांबा थांबा.
हे आहे कढीपत्ता.
हा, कढीपत्ता.
कढीपत्ता कशाला लागतो कढीपत्ता?
हा. चला आता मोर.
अरे थांब ना, पण हे सांग कशाला लागतं कढीपत्ता?
भाजी टाकायला.
ओके, अजून
ओके, पुढे चला.
चला आता पुढे.
हा,
हे राहिलं ना आंब्याचं झाड राहिलं मागे.
आंब्याचं.
हो,
त्या आंब्याला कसले फुलं आलेत ग?
ते काय आलंय त्या आंब्याला?
ते तौर.
तर
तौर म्हणतात का त्याला?
हा.
ओ गॉड, माहित नव्हतं मला.
चला, हे काय आहे?
हे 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 कशाचं झाड आहे?
हे वय डाळिंबाचं.
डाळ.
डाळिंब. अरे वा, आलेलं का डाळिंब त्याला?
नाही.
आणि हे
हे हे आहे लिंबाचं झाड.
आणि हे कोण आलाय?
हा, लिंब.
हे पप्पू दादा.
पप्पू दादा.
हा.
आणि ही कशाची शेती आहे ही मागची?
ही ती तुरीची शेती.
आणि त्याला तर तुरीच्या शेंगा येऊन काढल्या ना, मग आता का ठेवली ती?
चला आता पुढे, चला
चला पुढे.
पुढे चला.
पुढे पुढे, चला पुढे.
ओके, फॉलो मी म्हणायचं, फॉलो मी.
होले मी.
हा
चला आता हे काय?
तिने माझे ब्लॉग बघितले ना, की तेच करत राहील.
हा हा, काय आहे ते?
हे आहे तूर.
तूर. वा, ओके, शेंगा दाखवाय.
त्याला शेंगा आल्या.
हा,
हे आहे शेंगाचं रान.
हे काय शेंगा नीट दाखवा. हे बघा नवीन परत डबल दुसरा बार आहे ना हा. थांब, खाऊन नसतात ब्लॉगर.
<laughs> काय करतात तुरीचं?
हे
काय बनवतात ग?
आमचा फोटो घ्या एक म्हणजे.
हे आहे एक
फोटो कसा आहे?
असं कर, असं कर,
फोटो नाही येत.
असं.
फोटो नाही येत.
यायचं पहिलं बा, आता नाही. हा चला.
थोडी.
ठुमक ठुमक मला बॅकग्राऊंड भेटलं गड्याने चांगलं.
तू दाखव काहीतरी, तू सांग ना.
हा, चला, हा पुढे दाखव, चला.
पुढे चला पुढे.
हा
ते नाही माझं लाजाळूचं फुल आहे.
हा, हे कशाचं आहे ग शेत हे पुढे? त्याच्यात काय आहे ते शेतात?
बाजरी.
हा, त्या त्या दादाच्या शेतात काय आहे त्या?
ज्वारीला बाजरी म्हणतो.
ते ज्वारीला बाजरी.
हा, ज्वारीला बाजरी. ओके.
ज्वारीचं आहे ग पिले, ज्वारी म्हणतात त्याला.
काय? ज्वारी.
चला पुढे, हा पुढे चला.
हा पुढे.
फॉलो मी बोल, फॉलो मी, फॉलो मी.
हा
हे आहे चक्कूच, चक्कूच झाड.
हा, चिक्कूचं झाड.
चला आता पुढं.
ज्या चिकूला आले ते दाखव. आणि हे काय आहे?
पुढे पुढे
हा चला.
हे बघा ऍक्शन बघा.
हे आहे
पिले इकडे इकडे इकडे, हे राहिलं ना.
हा हा था
आहो, हे हे याला काय म्हणतात?
काय त्याला
हा.
त्याला हे
हे काय आहे? हे काय आहे एवढं मोठं? हा, सगळं एवढं मोठं काय आहे?
ते ते सगळं भरायचं, ते सांगायचं हे हे ते याला बैल गाडी.
हा पिहू, असे सरक. अगं पण याला काय सांगतात? याला काय सांगतात सगळ्याला?
बाय.
बैल कुठं आहेत?
बैल विकून टाकले.
विकून टाकले. मग ही बैलगाडी आहे का? हा. आणि हे कशाचं झाड आहे?
काय ते कशाच? लिंबाच आहे.
ओके. अजून आता काय दाखवायचं इकडे? चला इकडे.
चल इकडे सगळे पुढे चला, चला मागे मागे
पुढे नाही, मागे मागे चला माझ्या.
<laughs> लयच भारी होईल हे.
मागे. ही आहे जास्वंदी,
हा, हे काय आहे?
चल तू माझ्यासोबत
जास्वंदी.
तू लावले का?
नाही, दिदूनी लावली.
फोन केले चिडतील ती. फोन नको.
हा
काय मामी?
हा, चला बोला बोला पुढे. हा
चालले तर आता नाही, त्याला मागे लावलं मोकळं तिथून.
हा
हा
हे आहे जास्वंदी, हे आहे लाल रंगाचं.
बोला. हा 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 हा, चला बोला आपला. हा, इकडे लक्ष द्या.
हे आहे आंब्याचं झाड,
हा ओके.
हा,
आणि हे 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 छोट किती, अरे वा, हे किती छान आहे ग.
हे पिवळ्याचं झाड. मौरीच आहे ते, मौरीच.
मोरीच आली याला मोरी.
मोहरी. अरे मोहरी.
बापरे किती छान आहे. दाखवा शेंगा याच्या. एकच झाड लावलंय का?
नाही अजून हे
आहे का? बर. हे कशाला लागतं मोहरी?
चला.
मौरी ते खायला.
हा, खायला डायरेक्ट.
आणि हे आहे पिवळ्या पिवळ्या फुलाचं झाड.
रेड, पिवळा नाही, हे रेड आहे, लाल लाल फुलाचं झाड.
हा, हे आहे पिवळ्याचं झाड.
आणि हे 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 काय आहे? हे
हे तूर.
ऊस म्हणतात का याला?
हा,
ओके. अजून पुढे पुढे चला.
अजून चला पुढे पुढे
हा,
हे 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 राहिले.
पुढे.
हे बघ, हे काय आहे?
हे काय आहे?
हा
ते जास्वंदी.
नाही,
काय?
झेंडू आहे तो.
झेंडू.
कोणी कोणी लावले झाड?
विसरली. हे सगळं बाग कुणी केली?
दिदुनी.
दिदून.
दिदूने ना. आणि ते तोडतो कोण सगळं?
मी.
मी ना. कोण मग गदड? कोण गदड?
अरे
हा.
दिदू सायकल रे.
आणि हे बघ, हे हे कशाचं झाड? हे बघ.
मामा म्हणलं तर मामी तेवढंच काम आहे.
हे.
<laughs>
हे ते गुलाबाचं झाड.
काय माणूस येते. ए, माझं नाव कशाला
हम्म.
हे बघा, किती छान कलर आहे ना याचा, कलर बघ मस्त.
सांगत अरे जाऊन तुम्ही? माणूस तेवढंच काम आहे. काय हो?
आणि हे काय आहे?
हे तुळस.
हं? अरे वा, किती मोठी आली ना तुळस. अजून काय राहिलं?
नीट करा तिला, ती
अजून
हं?
तिचे अजून महिना 2 महिने राहिलेत त्याच्यावर.
ते वासर. चला आता
चला वासरू.
हा.
पुढे पुढे पुढे
हा.
दिदू, ए तिने माझे व्हिडिओ बघितलेत का?
पुढे पुढे. चला.
तिने कशावर व्हिडिओ
ही आहे आमचं वासरू.
हा.
काय आहे, काय नाव आहे?
ते ब्रह्मा.
ब्रह्मा.
नाव काय त्याचं?
मामी?
बकरी.
का कशावर युट्यूबवर नाव काय आहे?
बकुळ.
तेच Food & Life with Rupali.
बकुळी.
हो का?
आता नाही करत जास्त.
हा. अरे हात लावू नको.
ब्रह्मा मारतो का?
नाही.
हात लावू का मग?
नाही.
तू लाव बरं तू.
हा, चल पुढे दाखव आता, चल. हम्म, चल.
पुढे या.
हम्म.
हा, हे आहे काय झाड आहे?
पान
हा.
डाळिंब.
कापड नाही, कापड नुसतं येडं
डाळिंब.
हम्म.
फाडून बघायचं.
चला आता पुढे पुढे पुढे.
हे कशाचं आहे हे? हे?
हा बघा, त्याचं शिवून काढ
हे
अरे
बरं.
ते
दोन पीस आणायचे
चाफा.
सापा.
मस्त, कापूस भरायचा.
चला आता
कापूस भरायचा, कापूस.
मग कापूस भरायचा, कापूस 90 रुपयाचा कापूस भरायचा त्यात.
हम्म. हम्म.
पुढे चिल्लर पामती या.
होय मामी, उशी 50ची, कापूस भरायचा 90 रुपयाचा.
हे काय आहे आंबा? हे आंब्याला काय आलंय?
फाडू नका ना ते तुम्हाला
जांभळाचं
हे बघ ना, हे आता
काय
जांभळाचं झाड आहे, जांभळाचं.
भरणार आहे आता.
हो.
आंब्याला
हा, हे कसं हे हे ते ते
जांभळ आहे.
हे इथे जा, इथे जा, इथे जाऊन दाखव.
ते हे आहे.
हे प्राजक्ताचं आहे, हे दाखव.
हे प्राजक्ताचं.
हम्म.
फुलं आलेत का त्याला?
आले तर प्राजक्त आले. आणि हे आहे काय झाड आहे?
हे का अबोलीच, अबोली,
हा, आबुलीचं झाड आहे.
हम्म.
अबोली.
आणि हे काय आहे?
आणि ही आहे तुळशी वृंदावन
हा बोलिये.
आ, काय म्हणतात त्याला?
तुळस.
तुळशी.
या
हा, आम्हाला हे ते.
आणि हा आहे आमचा छोटा पॅकेट बडा धमाका.
काय कर का तो
<laughs>
हम्म.
आणि हे काय?
आता हे राहिलं ना इकडे चिक्कू राहिले ना दाखवायचे.
हा
चक्कू.
चल.
चक्कू. चला इकडे पुढे या, पुढे पुढे
पिले, follow me,
हम्म.
पुढे.
follow me, follow me.
Follow me.
हे आहे माझा ड्रेस.
हा.
ए ते नाही दाखवायचं.
हे आहे सर्वात जास्त मोठं चक्कूचं झाड.
हा, हे चिक्कू. हा. हम्म.
अरे बापरे.
अरे वा, चिकू.
हम्म.
काय म्हणतात?
चिकू.
चिकू.
हा. हे आहे.
आणि बनाना दाखवलं नाही का आपण? बनाना आपला हाऊस. ये इकडे, फॉलो मी मग,
हा. कोळंबी कोळंबी.
हम्म.
फॉलो मी. आणि ही छोटीशी कैरी कोणी तोडली?
हे खायला.
खाणार का?
हा.
आणि हे बघ, हे काय आलंय ह्याला?
का?
हे काय आलंय?
ते हे हे ते पाणी येतं, पाणी.
हा, हे बघ, हे काय आलंय? हा, अगं ते काय आलंय खाली त्याला?
ये हे होय, गड आहे.
हा, वेड कोणतं?
हे ते सीताफळ.
हे सीताफळ.
हा. आणि ते
हा, इकडून कुठून आले? इकडून ह्याच्यातून आले काय काय की?
कोण आलाय?
तोंडाचा काढा म्हणा ताईला.
कद्दू, कोण आलाय का?
आम्ही
आ आतून काय आणलाय? सोड. हा, खाऊ आणलाय.
घे घे तुझ्याकडे घे. नीट नीट, हळू हळू.
अरे अरे पडा पडा.
अरे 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 अरे, पड पड, निघा आता ताई.
आम्ही 3 वाजता निघलो.
मस्त आहे का?
मज्जा आता कद्दूची. कद्दू,
काका म्हणतात भानगड त्यांनी काय केलं?
काय आणलाय आतून? खाऊ दाखव, काय आणलाय?
शेव.
हा, एकटीच खाणार का आम्हाला?
शेव.
सांगितलं होतं ताईला आम्ही येणार आहेत म्हणून.
सांगितलं होतं
आणि ताई म्हणल्या की मी येते म्हणून आधी. आमचं बोलणं झालं.
आता केळी खाते होय?
बरं वाटलं का अण्णा?
बाबा मी
खा.
तिला भाकरी खाते आता.
मला खाते.
तुम्हाला बरं वाटलं का अण्णा?